मेंढर
आम्ही आलो म्हणून गुलाबजांबू केले आणि गुलाबजांबू होते म्हणून हे मेंढर आले. काही मेंढर तर घरी पोहोचले. जागरण कर, गोंधळ कर, नाही तर खंडोबा घरात घाल, आम्हाला देऊ जाऊ का? एक मेंढरू तर संध्याकाळीच पळालं. आमचं राहणं माळावर,
आमचं राणा माळ्यावर,
आम्ही जमाविला मेंढर.
आम्ही जमाविला मेंढर,
ए लावला शकाट बाबळीवर ना आम्ही जातीचे धनगर. लावला शकाट बाबळीवर ना आम्ही जातीचे धनगर.
आम्ही जातीचा धनगर राहतोय धनगर माळावर. आम्ही जाती
अरे मा अरे या
मा
अरे
मा
मा अरे मा
बा
मा
बा.
ब ब
हा मोठा गोरड बोकड्या लागला.
आमचं राहणं माळावर,
यांना जमाविला मेंढरा.
लावला चकाट बाबळीवर ना आम्ही जातीचे धनगर.
हा हा
पण आम्ही धनगर एकटे नाही, तुमच्या काही काही बाया लाजात्या.
मग
नवऱ्यानं जर हॉटेल टाकली ना, बाई म्हणते आपण येड्या का भाषा धुवायला,
नाही नाही ते रोजन लावला होते लोक.
आणि मग दुसऱ्याची बायको येऊन तो नवरा घेऊन पळून जाईल, मग कळन का तुला? अरे उड्या पण पाहू. त्याच्याकरता झकमारी करा ना. नवरा जर हॉटेल टाकीत असला तर बायकोना बशा धुवून गल्ला सांभाळला पाहिजे. नवरा जर टेलर टेलर तुम्ही टेलर होते ना, नवरा जर टेलर झाला तर बायकोना बटणं तरी लावले पाहिजे.
काजे बटन तरी केलं पाहिजे.
आई बटणं लाईत होती का?
लावित असेल तेव्हा ते ध्यानात नव्हतं.
पूर्वीच्या काळात हे असे विचित्र होते, बायकोला पुढे येऊ देतच नव्हते. सगळं दुकान धंदा यांच्या बापाचाच. ती जर दुकानावर आली तर थोबड फोडू का, इथं गडी माणसं काय चालली वरतोंड करून. तुम्ही स्त्रीला मागं ठेवलं, पण काका आज आमच्या सरकारने स्त्रियाला पुढे येण्याची परवानगी दिली.
तशा येणार नाही म्हणून लाडकी बहीण केलं.
वा वा. आता सखाराम बाबा तुमचा बेत पडू पडू, तुमचा म्हणजे ज्याला बायको आहे त्याला तुमच्या काळात नाही येऊन दिला कधी बटणं लावायला. अरे अरे सका बा सका, ए सका, अरे तो निदान त्या माऊलीला दोन दिवस दुकानात बोलायचं होतं. तिच्या हातानं शिरई फिरली असती ना तर लक्ष्मी फिरली असती. पण तुमच्या पूर्वीच्या या राक्षस लोकांनी या स्त्रीला मारहाण कर, पोटा वाचून जाळू जाळू मारल्या रे, जाळू जाळू मारल्या.
तो काळ वेगळा होता.
तुम्ही नाही बरं का, जनरल बोलतो मी. काही सासूरवासनी व उपाशी तापाशी फराळ उपवास आहे, नवरात्र आहे, रानात जाऊन तुरीमध्ये ते सापडत होतं एवढं मोठं काय ग
शेंदड.
वाळू.
वाळू शेजारच्या शेतात जावा, तुरीतून गपचीप वाळू आणा, वाळू आणावा आणि चिरावान खावा रे.
यांच्या मांडीवर बसा, यांच्या मांडीवर बसा.
तिला फराळ माहिती नव्हतं दोन रुपयाचं.
घ्या हो मांडीवर वहिनी.
अशा माऊलीनं दुःखाचे दिवस काढले. म्हणून आता इथून पुढे बदला. आणि विषय चालू होता काय,
धनगर.
नवरा जर टेलर असला,
नवरा टेलर असला तर बायकोना बटणं लावा, नवरा डॉक्टर झाला तर बायकोना सलाईन लावलं पाहिजे,
वा, कमी कमी इंजेक्शन तरी दिलं पाहिजे.
नवरा जर नवरा जर ड्रायव्हर झाला तर बायकोना ब्रेक तरी दाबलं पाहिजे. पडू दे थोबडवर ते बस. काय काय बाया राहतात ना, नवऱ्याच्या थोबडाच्या पुढे जातात, त्यांना गाडी चालवा काय रोडवरून सांभाळावा. कोणाला बोलत नाही बरं का मी, एखादी माऊली मनावर लावून घेईन.
पण आपण कुठे गेलो त्यांना पाहिलं ते अशीच बसायला गेलं,
रोडला जाऊ रोडला जाऊन पहा ते गेर टाकू टाकू वैतागत नाही त्याच्या जाऊन
त्याच्या पुढं मुंडका काढी तू.
आणि हसा. नवरा टेलर झाला तर बायकोना बटणं लावा, नवरा डॉक्टर झाला बायकोना सलाईन लावा.
नवरा जर दारू पित असला बायकोनं पाणी तरी वातावा.
याला याला गुरु करतो पारस, याला गुरु करतो. तसा आमचा पारसनाथ बरं का, माझा लाडका शिष्य आहे. त्याचं माझं काही माहिती नव्हतं त्यावेळेस आप्पा तुम्हाला गुरु करायचं. पूर्वी त्यांचा लोक तिकडं कोपरगावचे कोणतरी गायक होते, चांगले होते, पण त्यांनी सांगितलं नाही, आई बाप सगळं कुटुंब त्यांच्याकडं, पण एकटाच मुलगा बाप, आप्पा तुम्हाला गुरु करायचं. म्हणून आज किती वर्षापासून आज्ञाधारक हे मोठे मोठे पुढारी कार्यकर्ते लग्नामध्ये इतके चांगलं लग्न झालं आणि खूप पुढारी जमले. तोंड गोड तर लोक येतात. आज बोलणारे सर पण येणार होते, काही कारणास्तव त्यांचा फोन आला, मी येणार होतो पण काही अडचणीनं मी जरा दूर आहे, नाही तर आल्याबरोबर भागिनाथ बाबा मला मोठा भंडार लावा. बस त्यांना फक्त दर्शन भंडार आणि मग बाकीचं पुढचं. चला आता काय चाललं होतं, नवरा जर मर्द झाला तर बायकोना मर्दनी बना, हॉटेल टाकलं तर तुम्ही बशात व्हा.
वा. नवरा जर मेंढ्या घेऊन निघाला तर बायकोनं त्याच्या मागे गेलं पाहिजे.
तसं आमच्या जाऊन पहा इथं मेंढर आलेले तुमच्या भागात, आमची मेंढक्याची बायको घरी राहिली का? तो एकटा माझ्या रानावनात फिरला का त्यांनी स्वयंपाक करावा का कोण बिरड सांभाळावा, काय काय करावा. मग याच्याकरता आमचा खंडोबा मेंढक्या झाला, आमचा खंडोबा धनगर मेंढक्या झाला. आणि रानावनामध्ये बानुबाई त्याची भाकर घेऊन जाती.
हा.
याच्या स्टोरी सुंदर,
त्याच्या स्टोरी सुंदर,
याच्या स्टोरी सुंदर,
त्याच्या स्टोरी सुंदर,
घेऊन पाठी डोईवर,
घेऊन पाठी डोईवर,
घेऊन पाठी डोईवर,
घेऊन पाठी डोईवर,
मैना चालली माळावर,
मैना चालली माळावर,
मैना चालली माळावर.
मैना चालली माळावर.
बापा बापा, पाहिलं का धनगराची बायको? लाईट गेला तर हिची निशी साडी चमकन,
साडी ओळखते मी बाई आहे म्हणून.
आणि नांगरती उभी केली तर तिचे निसे बुबळण दातच चमकते. त्याला मेंढरू आणलं बा तिथं.
मेंढ मेंढ
हा घोडी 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 घोड्याची वर तोंड कर, इकडे खाली तोंड कर.
या घोड्याला शेपूट नाही का? तसं नाही, ते घोडं मोठं गेट बसून राहिले, पेट्रोल आली शेपूट देऊन टाकलं वाटतं.
हा, याच्या स्टोरी सुंदर,
घेऊन पाठी डोईवर
मैना चालली माळावर,
मैना चालली माळावर.
टाकलं बिराड घोडीवर, नामी जातीचे धनगर, जातीचे धनगर आमच्या मुखात जय मल्हार.
आम्ही जातीचे धनगर आमच्या मुखात जय मल्हार. आम्ही जातीचे धनगर आमच्या मुखात जय मल्हार.
जातीचे धनगर आमच्या मुखात जय मल्हार. आम्ही जातीचे धनगर आमच्या कपाळाला भंडार.
आम्ही जातीचे धनगर आमच्या कपाळाला भंडार. आम्ही जातीचे धनगर आमच्या कपाळाला भंडार.
शाहीर बागीना सांगतो खरं.
शाहीर भागिनाथ सांगतो.
अरे बाबांना हे गाणं नाहीये. प्रत्येक बायकोला नवऱ्याबद्दल, नवरा शहरमध्ये गेला ना आपण गावात नाही, नवऱ्याच्या पायावर पाय देऊन राहायचं. नवऱ्याबरोबर नवरा हाफिसला गेला तर आपण पण हाफिसला जायचं.
अरे पार्वती माता जगाची जननी, पण नवऱ्याला सोडित नाही.
हो,
कधी पहा पार्वती नवऱ्याजवळच आहे. पंढरपूरला गेलात, पांडुरंगा शेजारी कोण आहे?
पांडुरंगा शेजारी कोण आहे?
लागे महादेवा शेजारी, विष्णू शेजारी लक्ष्मी, मा ब्रह्मदेवा शेजारी आणि खंडोबा शेजारी.
रुक्मिणी, पार्वती, लक्ष्मी, सावित्रा, म्हाळसा.
बाया नवऱ्याला सोडित नाही. ज्या बाया नवऱ्याला सोडित ना,
मग त्यांच्या घरातला खेळ खंडोबाचे. नवरा ये शिकडं आणि पोरग ते शिकडं.
बायको म्हशीकडं ते म्हणतं कापून टाकीन आणि फाडून टाकीन.
पण आमचे शाकाहारी दादा कबूल व्हायचं. आम्ही कला नाही करीत, अनुभव सांगतो. तुमचं लग्न झालं तुमच्या काळामध्ये नवरा निसा वाघासारखा धरत होता. खरं बोलायचं, खोटं नाही बोलायचं. तुम्ही बायकोला कधी हसू दिलं नाही. हसली का ठेसली, हसली का ठेसली. तिला कधी चार लोकात बसायला मांडवा जाऊ दिलं नाही. बाजूला नेलं का इकडचं बतळ इकडं, पण पूर्वीचे वाघ होते बरं का. नवरा तुमची बुद्धी वागणं वाघासारखं होतं, पण शाकाहारी बाबा वाघावर एक बाई बसती बरं का. ए वाघा, तू फक्त लोकांच्या मेंढ्यात खातो, पण वाघावर बसलेली कोण आहे? शंकराची बायको आहे.
शंकरची बायको कशावर आहे सांगा ना, बोला ना.
कशावर आहे देवी? कशावर आहे?
वाघावर. आणि महादेव कशावर आहे?
आणि मग आप बैलाचा
वाघानं जर बैल पाहिला तर वाघ काय करतो?
ए वाघ आहे ना, बैल पाहिल्यावर बैल चिंगाट पळवतो, पण वाघ वाघा तू बैलाला घाबरितो, पण वर बसलेली तिरसूळ घेऊन अख्खा वाघ भरतो. म्हणून गडी माणूस नाही श्रेष्ठ, ही आदिमाया शक्ती वाघावर बसलेली श्रेष्ठ. टाळी वाजवा.
तुम्ही तुमच्या करता टाळ्या वाजवा परत परत.
मी वाघ आहे.
काय म्हणलं ते?
वाघ आहे, तिच्या नावानं टाळी वाजवा. संध्याकाळपासून किती वेळा पाया पडायला आली ही एक आणि ती एक. संध्याकाळपासून नुसते पळत येतात, पाया पडत येतात, आणि तिनं सांगितलं मी पण वाघ आहे.
ती तिचा परिचय द्यायला आली होती, मी बी वाघ आहे.
आणि म्हणून याला म्हणतात ज्ञान. बघा, पाच वर्षाचं वय तिचं.
हा
तिची मम्मी कोण आहे? तिची मम्मी कोण आहे? कोण म्हणे मम्मी गेली म्हणे?
नाही नाही बसेल बसेल
नाही नाही, बाहेर कुठतरी गेली म्हणे. मला वाटलं दुसरी आई करायला होती काय तिनं. तिचे पप्पा कोण आहे?
तिकडे बसेल.
तुम्हाला काही राग आला नाही तर काय काही लोक म्हणतात.
राग नाही. आडनाव काय त्यांचं?
आणि तुम्ही शिरा तुम्ही शिराळ राजे
मांडोळे साहेब तुम्हाला राग आला? मांडोळे साहेब तुम्हाला राग आला नाही?
राग आला.
पाहू पाचशे रुपये
मांडलं आहे माझं पप्पाचं.
तुझं नाव सांग ना, तुझं नाव,
माझे राशी.
बापाचं नाव,
पप्पाचं नाव ना अं, राजन मांडोले.
आडनाव, गावाचं नाव, गावाचं नाव
पशी.
ही पळशील राहते.
इकडे आहे का? इकडं पारनेर जवळ एक पळशी बरं का. बघितलं का? हे अशा मर्दनी मुली जन्माला येऊ द्या. आणि सखाराम बाबा, अशा मुली जर झाल्या तर तुम्ही तुम्ही वाघ हो, गार पडता. ही मर्दनी वरून बसली आणि दैत्याचा छळ करण्यासाठी. म्हणून आमचं गाणं चाललं होतं काय.
हा
आणि सर मांढरे सर, तुम्ही महादेव आहे, तुमची पार्वती आहे आणि तुमच्या पोटी झालेली शारदा सरस्वती आहे.
वा
मुलगा असू द्या, होईल ना. आमच्या पप्पानं
येईन गणपती, पण तुला तो वेळ लागेल त्याला.
नक्कीच येतो, घाबरू नका, धीर सोडू नका. दिवस दुपारलाय, दिवस माळावायला जाईन ना तेव्हा तिथून पुढे घाबरायचं, पण अजून तुमचे दिवस चांगले. आणि आशीर्वाद घ्या साधू संताचा, देवाधर्माचा, कुठेतरी लाजू नका, लाज पेटून द्या. नाही तर आमची जरूरची मम्मी कवाचे धरून भितडी घुसली होती, आता पुढं आली. हा, आणि भोळी बाबडी बिचारी, पण मतलबी भोळी बरं का,
त्यांच्या आडनाव मसागरे.
नावही मत्सागरे. याच्या सरी सुंदर
घेऊन पाठी डोईवर,
महिना चालली माळावर, टाकलं बिराड घोडीवर, ना आम्ही जातीचे धनगर.
आम्ही जातीचे धनगर, आमच्या कपाळाला भंडार.
म्हणून पाठीमागं बोर्डावर बघा, खांद्यावर घोंगडी, हातात काठी आणि त्या चिमणीच्या गाण्याकडे बोट केलेलं आहे, पलीकडे उभे.
हा
मग हे गाणं आम्ही बारा वर्षापूर्वी चिमणीचं गायलं. आणि हे चिमणीचं गाणं कसं आहे, शाहीर भागिनाथ सांगतो खरं,
हा हा. ठेवा भरोसा देवावर,
शाहीर भागिनाथ सांगतो खरं,
ठेवा भरोसा भंडारावर,
ठेवा भरोसा हळदीवर, हळदीना होत सैवार, बाळ खेळलं मांडीवर, ना आम्ही जातीचे धनगर.
आम्ही जातीच्या धनगर, रात्र मंगळ माळावर. आम्ही
गप
गप भाऊ गप, रडू नको भाऊ, भाऊ रडू नको, भाऊ रडू नको. बोलले बोलले पोरग झालं, भाऊ रडू नको. चिकी बाम चिकी बाम चिकी बाम चिकी बाम, नको रडू बाळा.
गप गप, जरूळचे मामा आले, जरूळचे मामा आले.
सकाळी या बाबाकडे जातो.
सकाळी बाबा तुला पाचशे रुपये देईन.
हा
शाहीर भागिनाथ सांगतो खरं,
शाहीर बाईला सांगते खरं,
ठेवा भरोसा देवावर,
ठेव भरोसा देवावर.
बाळ खेळलं मांडीवर, ना आम्ही जातीचे धनगर, आम्ही जातीचे धनगर, ना आमच्या कपाळाला भंडार.
आम्ही जातीच्या धनगर, आमच्या मुखात जय मल्हार. आम्ही जातीच्या धनगर, आमच्या मुखात जय मल्हार.
ओ हो. म्हणून आम्ही विचारलं इथं कोणी धनगर आहे का? धनगर ते मेंढ्यावाले राहू द्या बाजूला, आम्ही पण मेंढपाळे, भटकी जाते, रानावाना फिरणारा हा धनगर.
हा
पण आम्हालाही कपाळाला भंडार आहे ना, ज्याच्या कपाळाला भंडार आहे आम्ही त्याला धनवान म्हणतो.
आणि
आणि या धनामुळं तुमचे लग्न होतात, धनामुळं नवऱ्याला बायको, बायकोला नवरा, आणि नवरा बायकोमुळं पोरं होतात.
हो हो
तुम्ही फक्त हळद लावू नका, तिला चार लोकात मान नाही, तिला आरचीन पारशा म्हणल्या जातं.
सैराट.
हळद नसली का ती आरची, अय पारशा आरची आली रे आरची.
अ असं नेड बसेल एखादी
आणि म्हणून
हाय किड
म्हणून इथं कोणी धनगर असलं तर वर हात करा. धनगर आमच्या मेंढ्यावाले राहू द्या बाजूला, पण आम्ही धनगर कोणाला म्हणतो?
नाही अर्थ कळलं.
ज्याच्या पोटी मुलगी तो धनवान. टाळी वाजवा.
वा वा वा.
कोणाला कोणाला मुलगी वर हात करा.
शपथ आहे तुम्हाला खंडोबाची, ज्याला मुलगी त्यांनी वर हात करा.
आणि कस काय म्हणले आम्ही धनगर नाही? ऐ.
अय, आता कसं काय वर हात केला?
ओय.
हा. ज्याला मुलगी आहे ते धनवान आहे, भाग्यवान आहे.
ज्याला मुलगी त्याच्याच घरी जावई जातो. असं कधी झालं का एखाद्याला मुलगी नाही दोन चार जावई तर पडले?
भाग्यवान होते आमचे जरूरचे मतसागर. नाव काय त्यांचं? रावसाहेब मतसागर. भाग भाग्यवान होते, त्यांच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आलं.
किती मुली आहे तुम्हाला? काही नाही ठरवलं, नको बाबा दुसरीकडे लफडं, घरच्या घरातच घ्या जमून.
जर कधी यांच्या पोटी मुलगी जन्माला आली असते ना सिद्धेश्वर दादा, तुमच्या पुढं पर्याय एकच होता.
हा काय
एक जर्सी गोर, पावशर गांजा, भगवे कपडे, अल्लक निरंजन, बम भोलेनाथ.
ब गे गोधडी पड पटांगणात. अरे मामाचे उपकार तुम्हालाच नाही म्हणत बरं का, तुम्ही हातात तुम्ही ती झकमारी करेल ना. अय तुम्ही सासऱ्याचे पाय धरा, सासऱ्याचे उपकार माना. अरे काही लोक आत्महत्या करू राहिले, पोरी मिळाना रे पोरी मिळाना. तीन तीन लाख रुपये देऊन बाहेरून आणू राहिले तरी पोरी मिळाना, आणि तुम्हाला मिळाले तर किंमत कळाना. जरा सासऱ्याचे उपकार माना.
तीन लाख देऊन राहीना.
काल आणली, आज सत्यनारायणच्या पूजातच पळून गेली. मग रामेश्वर दादा जरा उपकार माना. मामा पाय धुवा, मामाचे पाय कोटी कोटी उपकार आहे.
नाही, मामाच्या पाया नाही पडायचं, पाय नाही पड मामाच्या.
मग नाही नाही म्हणजे मनातून नमस्कार करा, त्याला दुखू नका.
हा
कधी मधी आल्या आमच्या जवळच्या मामी तर बंगला उघडून द्या जा.
नाही नाही, त्यांच्याच वाटावर येतो, येता जाता पाहते माया.
ते म्हणजे यांचं उचकलं का? मी म्हणलं बरं बाजारच्या दिवशी दोघं जण सहज उघडू राहिले असले दोघं डिस्को.
ते राहिले येणार दोन तीन दिवसात.
घे लादून घे, लादून घे, राहू दे बाकीचं लादूनच घे.
नाही ते बागच तसा येतो.
आणि हसा. ज्याला पोटी मुलगी त्याच्याच घरी जावई जातो, ज्याला मुलगी नाही त्याच्या घरी जावई जात नाही.
नाही,
ज्याला मुलगी त्याने वर हात केला, पण आता ज्याला मुलगीच नाही त्याने वर हात करा. शपथ आहे तुम्हाला खंडोबाची, बिरोबाची, भैरोबाची शपथ.
कोणाला मुलगी नाही वरात करा.
ज्याला मुलगी नाही त्याने वर हात करा.
कोणाला मुलगी नाही? मुल योगेश भाऊ, योगेश भाऊ मुलगी नाही तुम्हाला? योगेश भाऊ मुलगी लग्न व्हायले का? योगेश भाऊ मुलगी नाही तुम्हाला?
कुठे योगेश कोणी
हे काय योगेश मतसागर. योगेश भाऊ,
पाठी पोरं तुम्ही?
योगेश भाऊ तुम्हाला मुलगी नाही?
अरे अरे देवा, मुलगा आहे ना, मुलगा आहे पण मुलगी नाही.
मुलगी नाही? करा प्रयत्न.
भाऊ अजून कारखाने चालू आहे.
मला वाटलं फॉर्मच भरायचं आहे.
फॉर्म आहे का कावा भरायचा?
पण आमचे सखा आई बाबा धनगर होते बरं का, पण निम्म्या आयुष्यात खंडन झालं कारणास्तव देवानी देवाला सुख नाही पावलं.
हे काय पोरग आहे ना.
म्हणून ज्याला मुलगी त्याला आम्ही धनगर म्हणतो. मांडव म्हणजे मेंढवाडा.
वराड म्हणजे मेंढर.
जेव्हा मुंबईला आमचा कार्यक्रम मंत्र्यापुढं चालला, मंत्र्यांनी सांगितलं बाबा तुमचा कार्यक्रम बंद राहू द्या, कवाच्या धरून तुम्ही जातीविरुद्ध कार्यक्रम करता, धनगर धनगर बंद कर, इतर जातीचं नाव घेत नाही. आम्ही सांगितलं आम्ही सांगितलं सा साहेब तुम्ही पण धनगर आहे.
हा.
ते म्हणे मी हिंदू मराठा आहे. म्हणलं साहेब तुम्ही धनगर आहे.
ते म्हणे कस काय?
ते म्हणे मला पटवून द्या.
हो हो.
म्हणलं तुमच्या पोटी मुली लग्न झाले, दोनदा जावई आले, मांडवामध्ये दोन जावयाचे पाय धुतले, दोनदा नवरा बायको जावयाच्या पायावर डोकं ठुलं आणि मुलगी वाटी लावताना बाप रडला, पण टप्पर नाही झाली त्या मुलीला अडवायला.
दोन झाले, जावई आले, धुतले, ठेवलं.
कोणता बाप आहे नवरदेवाच्या ताब्यातून सोडवणारा, वरबोट कर मी त्याचा पुतळा बांधितो. आहे एखादा बाप? तू फक्त फुलाच्या गाडीपाशी जायचं. अरे लग्नाच्या आधी या मुली जर कुठं थांबल्या गणगोताच्या घरी तर बापान म्हणा पुढं वय म्हातारीला म्हातारीला सांग तिला बाहेर काढ, मला नाही आवडत असं तुकारपणा.
होय नाही बाहेर. हा
कोणाच्या घरी तरणं बांध लेकरू ठेवलं मला आवडत नाही, पुढं होते की नाही? नाही बाबा टाकोरा.
भाऊ ती बाई उठायची टाण काय.
अरे बापानं त्या मुलीला नाही थांबून दिलं, पण गाठण बांधली भरल्या मांडवात फारा फारा हाल केले. नवरदेव एकीकडे वडीत, नवरी एकीकडे रडत पळती, पण बापाची टप्पर नाही झाली. मग यालाच म्हणतात, मंत्र्याला सांगितलं साहेब तुम्ही धनगर आहे.
हा
त्यांनी सांगितलं आता मला पटलं, आजपासून तुम्हाला महाराष्ट्र शासन पुरस्कार एक्कावन्न एक्कावन्न हजार रुपयाचा पुरस्कार मुंबईला आणि एक लाखाची गाडी बक्षीस आहे.
हो हो.
टाळी वाजवा.
काय कडक टाळ्या वाजल्या भाऊ, तुम्हाला आनंद वाटला का?
वा वा.
जरा टाळी वाजवा बरं, पाहू बरं तुमच्या टाळी.
जय मल्हार.
म्हणजे असं टाळ्या वाजीत जा.
टाळ्या वाजीत जा म्हणजे आम्हाला कळन तुम्ही इथं आहे म्हणून,
मग ते कुठे गेले अजून?
इथं बसले आहे म्हणून.
मग मग ते चिमणीचं गाणं थोड्या वेळानं मामा
रावसाहेब मामा.
रावसाहेब मामा थोड्या वेळानं तुम्हाला ते चिमणीचं गाणं गाऊन दाखवणार आहे. आता जोडीची पूजा करून घेऊ आणि पुढचा कार्यक्रम लगेचच सुरू करू.